राहुल दादा दादा आज जुना बैलपोला आणि हिंदी केसरी मैदान या मैदानामध्ये आपला शिरसोडीची रायफल आणि हिंदी केसरी मोटर पाला तर या जोडीकडे बघता बऱ्याच वेळेला अगोदर पण पाला लिहिला आणि आज देखील एक चांगलं पण काय बोलतात काय ना आनंदाची गोष्ट आहे दोन्ही नंदी ज्या हिंद केसरी मैदानामध्ये एक नंबरचा मान मिळून दिला होता आणि आज सुद्धा या जुना बैलपोला या मैदानामध्ये गटपास झाला त्याच्यामध्ये आनंदी आहे आणि चांगलं वाटतंय मैदानामध्ये मैदानात आज मैदाना लेट आले तुम्ही मैदानात लेट आलो आधी समजला होता का एकाहत्तरव्या व्या गटामध्ये पळणार आहे मथुर पण अक्षरशः एकतीसव्याच गटात पळवला आम्ही येऊन जेजुरीला थांबलो होतो सकाळी मग निघायच्या टायमाला समजला का एकतीसव्या व्या गटात तर मी बोललो ठीक आहे काय हरकत नाही पळवून घ्या गाडी यायला उशीर होणार असा पण होता ना गट पण नसता भेटला त्याच्यामुळे मग थोडासा अजून उशीर आला मग तुम्ही मैदानामध्ये असलं एक वेगळीच क्रेज असते खरोखर अक्षरशः म्हणजे सकाळपासून ना एवढी पब्लिक अड्ड्यामध्ये नव्हती तुम्ही आल्याच्या नंतर संपूर्ण आड्डा भरभरून जात काय झालं सगळ्यांचा प्रेम आहे त्यांच्या आशीर्वादामुळे आपण पण आज इथपर्यंत पोहचलेला आहे असं प्रेम असा आशीर्वाद कायम त्यांचा वाढतच चाललाय त्याच्यामुळे कायम राहायला पाहिजे नक्कीच दादा आज संपूर्ण महाराष्ट्रातून महाराष्ट्राच्या बाहेरून पण आज तुमची तुमच्यासोबत फोटो काढण्यासाठी सगळी फॅन फॉलोवर येत आहेत आणि त्यांचंच म्हणजे मान देखील राखण्याचं काम किंवा पडतो अगोदर सारखाच त्याच स्पीडला त्याच जोशात पलायला पण लागलं जाईल त्या मैदानात गुलाल तर कितीतरी मैदानात झालं प्रत्येक मैदानात गुलाल कुठे नंबर पण झाला सगळ्यांचा चाहत्यांचा आशीर्वाद आहे त्यांच्या आशीर्वादामुळे तो प्रत्येक मैदानामध्ये गोळा आज सरांचा सर्जा म्हणजे दादांचा सर्जा देखील मैदानामध्ये दे आणि दे निंबालकर सरांच्या नावाने ती गाडी म्हणजे संपूर्ण सरांचे नाव असे त्याच्यामुळे जेव्हा जेव्हा त्या लोकांनी सरांचं नाव दिलं आहे भैयांनी आणि शंभूने तेव्हा तेव्हा म्हणजे गुलालात राहिला आहे शंभू सकाळी सांगत होता की असं वाटतंय का कधी सोला तारीख येते काय सांगाल म्हणजे त्याला ज्या आवड त्याला जास्त आवडतं असते शंभूला शंभू लहान आहे आणि मेलाव आहे त्याच्यामध्ये खूप धमक आहे काहीतरी नवीन नवीन करायचं खूप दादा आपण आख्या पब्लिकचं मन जितायचं आणि कायम आपण त्याला एकच सल्ला दिला होता मी आपण कायम निष्ठेने राहायचं आपोआप सगळे यश आपल्याला मिळत राहतं आणि खरोखर आता सध्या तो पण टॉपला सरजा आणि वेगाचा शेवट शंभर टक्के सरजा काय पलणारा बैल मी कधी पण बोललो होतो कोणाचाही घात करेल त्याच्या पलाच्या जोरावर शंभर पण कधी कोणाला असं बोलायचा नसता हा संपला मग त्याच्यानंतर आपण बोलतो त्याला पैरे नाही देत पण आपण पडत्या काळामध्ये शब्द दिला होता सरजाला आपण या या मैदानाला शंभर टक्के पळवू एक दीड महिना झाला असेल या शब्दाला जग आहे रे युटूबच्या माध्यमातून आज त्याचे दिवस चांगले आले आणि त्या पलाच्या जोरावर आज मथुरला सुद्धा चान्स भेटले त्याच्यामध्ये पळायची आनंदाची गोष्ट आहे ना ती घरची गाडी आहे आमची कारण की भायांचे माझे एकदम घरचे संबंध आहेत त्यांची पूर्ण फॅमिली आईला आई ताईला ताई ते वडिलांसारखा मान सन्मान शंभू भावाप्रमाणे हे सर्व कुटुंब मला भेटले त्याच्यामध्ये मी आहे दादा सोळा तारखेसाठी प्रेक्षकांना काय सांगाल किंवा कशा प्रकारे आमंत्रित करत आहे कारण का त्या मैदानासाठी असंख्य महाराष्ट्राचे जे फॅन्स लोक आहेत किंवा मथुर सरजा फॅन्स आहेत ना ते आज त्या मैदानाची वाट बघतायत आतुरतेने गच्च भरून कधीच घरी थांबू नका त्या दिवशी कारण की तो दिवस फार वेगळा आहे आणि मला सुद्धा अखंड आमची जेवढी फॅन फॅमिली कुटुंब आहेत त्यांना सुद्धा सरजा मथुर आणि विठ्ठल नाना हे बघायचं होतं आणि सगळ्यांची इच्छा त्या मैदानामध्ये पूर्ण होते कारण की त्याच मैदानामध्ये एक नंबर आपण केला होता शंभर टक्के सरजा मथुर विठ्ठल नाना निंबाळकर सराणी मी होतो तीच आठवण एक वापर जागृत करण्यासाठी त्या मैदानामध्ये आपण दादा जेव्हा मथुर आणि सरजा पळला जाते किंवा असे महाराष्ट्राचे दोन तीन असे एकदम जे नंदी आहेत त्यांच्या मागे खूप सारे फॅन फॉलोइंग जाते पण कधी कधी असं उन्नीस बीस फोन होऊन जातं मग त्याच्यामुळे ना आपलेच फॅन्स म्हणजे थोडंसं मागे पुढे होतं काय सांगाल कारण का मी तर कधी बघितलं नाही उन्नीस वीस होताना माझे फ्रॅन्स लोकांना कारण की माझे फॅन्स लोक माझे कट्टर आहेत त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काही दुय्यम नाही ते मला नाही माहिती कारण की माझे फॅन्स आहेत ते एकदम ठाम आणि कट्टर आहेत बाकी ज्यांचं सा काय सांगत असेल तर ते मला नाही माहिती दादा कारण का कसं आहे माहितीये भा, का कोणतरी म्हणजे एखादा बैलाचा फॅन राहतो वेगळा दुसऱ्या बैलाचा फॅन राहतो वेगळा आणि मधला माणूस आहे ना एकदा मथुरच्या बाजून बोलतोय एकदा दुसऱ्या नंदीच्या बाजूने बोलतो नाही भांड लावायचं किती आकल पाहिजे आपल्याला किती आहे ते आपण अकल <laughs> आपली वेग योग्य वेळे योग्य ठिकाणी दाखवली पाहिजे काय असतं विरोधक प्रत्येक क्षेत्रामध्ये जर नसले तर त्या खेळाला मजा पण येत नाही जेवढे विरोधक असतात ट्रोल करणारे असतात त्यांच्यात आपण आशीर्वादाने अजून काहीतरी नवीन नवीन किताब मिळवत असतो मग या सगळ्या गोष्टी होतच था राहतात आता महादेवाचा नंदी आहे त्या नंदीला कुठपर्यंत वाईट बोलायचं ते आपण व्यवस्थित विचार करून ते कमेंट्स वगैरे या सगळ्या गोष्टी केल्या नाही तर काय होईल शेवटी देवाशी जो खेळायला गेला त्याचं भस्मच होणार आहे त्याच्यामुळे प्रत्येकाने विचार करावा का वृत्ती दाखवायची त्या देववृत्ती दाखवायची प्रत्येकाने ते शिकलं पाहिजे तसं वागलं पाहिजे तसं राहायला पाहिजे दादा जास्त वेळ नाही घेत शेवटचा प्रश्न विचारतो आता आपल्या दावणीला सर्जा एक हजार एकाला बॅनर पण पडलेला साठी काय सांगाल सर्जेकडे बघता अजूनपर्यंत समोरून बघितलं नाही जे पण येते फोटोवरनच बघितलं आहे त्याच्यामुळे आता मी काहीच सांगू शकत नाही जेव्हा मुंबईमध्ये येईल मुंबईमध्ये चांगला त्याचा पल जो आहे तो दाखवला तर माझ्यासाठी आणि माझ्या फॅन फॅमिलीसाठी आनंदाची गोष्ट राहील आणि नक्कीच अपेक्षा आहे त्याच्याकडून का खिलार आहे काजले आहे त्याच्या मुलं टिकून पळणारा नंदी आणि स्पीडने पळणारा नंदी तो पळणारच बाजीचा फेरा होता त्या दिवशी करण्यास काय आपल्या मेहनतीला यश ये येत चाललंय कारण की सुशांत संग्राम आता पुण्यामध्ये आपला असतो बाजी त्या लोकांची मेहनत आणि त्याच्याकडे जे, जे उपचार झाले डॉक्टरपासनं सगळ्या गोष्टी आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत त्याला कुठली गोष्ट कमी नाही पडून दिली जे सांगितलं त्याप्रमाणे सर्व केलं तर त्या दिवशी किसना आणि बाजी ही गाडी पलवली चांगली पळाली म्हणजे एक जीव निर्माण झाला असं वाटला झाड तुटला होता सुकला आहे पण आता पुन्हा वापस हा झाड जगेल काय होईल याच्यात सांगता नव्हत्या आहेत पण अक्षरशः देवाच्या कृपेने तो पुन्हा एकदा उभा राहिलेला आहे त्याच्या पायावर じゃあしりな。